का बाया, काय विषय? आलताप म्हणणं दिसत नाही.
ए, फोन लावलाय त्याला, येतो म्हणलाय.
हे आपल्याकडे लय टेन्शन मध्ये आहे बाब्या, काय विषय?
काहीतरी त्याच्या डोक्यात चाललंय लागा, मला काय वाट नाही.
काय बाब्या, कशाचं टेन्शन घेतलंय?
उडीचं नुकसान झालंय, सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे.
मग एवढं काय दावालं, आमचं बी झालं नाही काय नुकसान?
मग असं खरं आहे, सगळ्यांचं देणं आहे हे.
देणं असतंच बाई, काय करायचं?
सावकारकडनं 10-50 हजार रुपये घेतलेले आहेत.
अरे मी तर तुला सांगतो, तू 50 घेतलेत, मी घेतलेत बाबा लोकांचे पैसे. काय करतो पण लोक तुला सांगतो येतात मागायला. शेतकऱ्याचं असंच आहे बाबा, कर्ज करायचं आपण आणि पैसे पाणी तुला सांगतो टायमावर येत नाही, असा पाऊस पडतो, नुकसान होती.
कर्ज बाजारी व्हायचं.
15 दिवसांनी सावकारने पैसे मागितलेले. सावकारला पण माहिती झाले की नुकसान झालंय सोयाबीन उडीदचं.
अरे उडीदचं झालंय, पण तुला सांगतो काय करतो आता. आता हे पावसाने असा धागा दिल्यावर काय करणार तू?
आता काय सावकार पण ऐकून घेत नसतं काय.
मला बी द्यायचे बाबा पैसे, त्याला एका जणाकडून आणलेत पैसे 50,000, त्याला द्यायचेत मला. 50च्या आता लाख रुपये झाले म्हणतोय.
मग आता काय, आता वाटतं फास घेऊ वाटतं.
लय अवघड आहे.
पैशाचा लय खेळ अवघड आहे.
फास घेऊ वाटायला लागलाय मला अशा ह्याच्यानं.
हे असलं काय करू नको कुठं ना.
आता काय, आता नुकसान झालंय, आता 50,000 रुपये सावकार मागतोय आता.
जरा आहे, मुन्ना येतोय, मुन्ना आलतापला फोन लावलाय मी.
हो, हो.
येतो त्याला.
हो.
येईन 5-10 मिनिटात येईन, मग बोलू काय ते, नको टेन्शन घेऊ. तुझ्यापेक्षा लागा मला बी टेन्शन आहे. तुझं तसं झालंय, माझं बी असंच आहे का.
8 दिवसाने सावकारने पैसे
अरे मुन्ना मुन्ना तर तुला सांगतो कसलंच गेलं लागाय. उडदाचे सगळे तुला सांगतो पाण्यातच आहे त्याचं. हे आलताप तर काय गायबच झालाय. लोक लोक पैसे मागते म्हणून रानातनं बाहेरच नाही का नाही आलताप.
हा, लपून बसला काय?
काय सांगाय तुला, लय अवघड आहे बाबा शेतकऱ्याचं. काय करू आपण, 10 मिनिटं बघू त्यांची वाट.
हा.
नाहीतर मग आपलं आपण बघू, उडद काढायचंय, पाणी निघा नाही त्याच्यातलं, पाणी बिणी लावावं लागेल मोटर.
काढायला पाणी.
मग काय?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मुन्ने, काय नियोजन आहे आजचं?
काय नाही भाई, निवांत आहे एकदम. ते बाहेर फोन आलता, म्हणला ये, म्हणला इकडं. काय बघू की आज जाऊ.
होय, जायचं काय बाहेर?
चला बघू जरा, काय लय दिवस झालं ग बसलोच ना आपण. चल.
जाऊ जरा त्या बाब्याकडे बी माझं काम आहे जरा पैशाच.
माझं बी आहे, तुझंच ना बाबा, माझं बी आहे,
माझं आहे त्याच्या आधी 5-6 हजार रुपये.
हो
माझं बी आहे. चल तुला मी जरा सांगतो, सगळं सांगतो मी तिथं गेल्यावरती.
चल बरं जाऊ त्याच्याकडे.
कसं आहे माहिती का, जरा त्याला दिलंय पैसे, त्याच्यामुळे ती जरा कसं आहे नाटक करायला लागलाय.
अय भैया साहेब
या अरबाज
भैया साहेब,
आलो आलो.
गावाधर लागा तुम्हाला फोन लावतो.
भैया हो का, आता इथं आले सगळेजण.
बर
काय विषय काय नाही सांग जरा, पोर जमा झाल्यात होऊन दे काहीतरी राडाज.
काय तुला राडा ना बाबा, लय टेन्शन आहे माझं.
अरे तुलाच कशात टेन्शन आहे, आम्हाला टेन्शन आहे. हा
आम्हाला आहे का नाही काय?
लगा तुम्हाला काय टेन्शन आहे मला सांगा बरं.
तुला कशात टेन्शन आहे?
उडीत जळालाय एकतर वाहून गेलाय पाण्यात लागा.
माझा तर पाण्यात गेलेला आहे, पाण्यात माझा, पण मला टेन्शन आहे कशाच? हा
इथं
तू काय वा सावकार माणूस आहे,
तुम्ही मोठी माणसं,
अरे हाय, पण कशाला टेन्शन घ्या तुम्ही, मी आहे ना.
मला तर आता तर कळालंय तू बी सावकारकी करायला लागलाय का?
भाऊ आहे तो आपला पार्टनर आहे आम्ही दोघं भाई, तुला नाही माहिती एवढा आहे का तू?
हा हा
मग
या जाईन देतोय आम्ही.
व्याजन पैसे चालू केले आता भाऊ, मग नाच करायचं नाही.
का बसणार मग लागा तुमची लागा दोस्ती नाही लागा ठेवाय पाहिजे.
अरे तुझ्यासाठी काय बी करू आम्ही, काय बी करू भाऊ.
तू सावकार म्हणल्यावर
होय आलता, बरोबर आहे नाही?
बर तुझं नुकसान किती झालंय सांग.
होय झालं
सांग तू, पैसे देतो आम्ही तुला
लगा एका जणाकडनं काय झालं, मी 50,000 रुपये आणले.
अरे त्याच्या आईला गांडी पैसे आम्ही बसलोय आणि आणले तू लोकाकडनं.
लोकांकडनं. म्हणजे ह्याला
असं असतं वय लागा.
अरे बाबूला विचारायचं असतं ना, बाबूला पैसे आम्ही किती दिले, किती वेळा पैसे
मागितलं नाही, त्याला मागितलं नाही, मला त्याला विचार मी किती दिलेत
मला
दिले त्याला.
पैसे.
50,000 दिले, मुन्नन दिले, किरण 5,000 दिले.
त्याने माझ्याकडनं 50,000 रुपये घेतलेत उच्चल व्याजाने,
5-6 हजार दिले व्याजाने.
50,000.
तू लागा रोज आहे माझे पैसे लागा बाबे.
पण म्हणला ना आपल्याला यो
आता काय आता ते हे नाही, आता काय करतो?
तुझ्याकडनं किती घेतले त्यांनी पैसे सांग त्याला.
20,000 रुपये दिलेत मी त्याला.
म्हणजे
काय म्हणलंय व्याज बीज काय नको, घे आपला असे तुला काय पाहिजे ती.
आम्ही त्याला म्हणलं व्याजाने नको बाबा, व्याजाने आहे आमचे पैसे, पण व्याज देऊ नको, मुद्दल दे आमची.
हा
2 महिने झाले ते पैसे अजून द्याय ना आमचे.
आता काय नुकसान झालेलं आहे, सोयाबीनचे नुकसान झालेलं आहे, उडीदचे नुकसान झालेलं आहे,
झाले सगळ्यांची नुकसान, आमचं पार रान पाण्यात गेलंय. काय म्हणायचं तुला?
अरे तुझंच नुकसान झालं नाही, आमचंच झालं बाबू. पैसे पैसे असतात भाऊ, पैसे दे काय
अरे
मस्त खरं आहे आता.
अरे 2 दिवस झालेले पाऊस पडतोय रानात, तुम्हाला काय सांगायचं, तरी
मग.
अरे ऐक की, अरे भाऊ ऐक ना, आता माझ्या रानात जाऊन बघ.
आम्ही टेन्शन घेत नाही. हा
आता सध्या तुला सांगतो पाणी, ते पाणी काढायचं म्हणलं ना, उडीत तुला सांगतो निघा नाही बी, ते पाण्यातच उडीत आहे.
ए ऐक, ती बरोबर आहे सगळं सगळ्यांचं आहे, तुझीच
सगळ्यांची नुकसान
आम्हाला
एकट्याची
झाली, आम्ही घेतो का
आलं टेन्शन.
बोंब नाही,
टेन्शन?
असं वाटतंय
तुझी बोंब नाही
कशात टेन्शन?
कुठेतरी जाऊन
एकट्याची, आमचं बी तसंच आहे.
काहीतरी करून घ्यावं.
पाणी काढावं लागणार आता रानातलं.
तुला आम्ही आहे ना का, तू का टेन्शन घेतो?
टेन्शन येतं रे
होय
तुला किती नुकसान झाली सांग, देतो आम्ही.
ती सांग आम्हाला लगेच देत तुला.
अरे त्याला द्यायचे मला लाख रुपये त्या व्याजवाल्याचे.
ए देऊ 50-50 काय.
ए देऊन टाकू ह्याला, ते माहित नाही मला. ए तू पैसे कधी देणार आहे तू आमचे?
हा
15 दिवसांनी देईन ना मी
कशाचे 15 दिवस आणि कशाच काय, 2 महिने लावले तू पैसे द्यायला.
आता. 15 दिवसांनी देईन आता.
ए जर सांग त्याला समजून.
बर 15 दिवसांनी आम्ही तुझ्या पैसे आलो. तू ऐक ना, मी काय म्हणतोय, गेलो आपण परत येऊ म्हणला 2 महिन्याने,
अरे येणार आहे का तू 15 दिवसाने?
हा हा, ती सांग नको भाई आम्हाला.
बोली किती दिवसाची? मी दुसऱ्याकडनं उचल घेऊन तुमच्याकडे देईल मग.
त्याच्याकडे पैसे द्यायला लाव त्याला उगाच शिस्तीत त्याला.
नाही, आम्ही दिलती तुला दोस्तीच्या खातीर.
हो भाऊ, तू काय म्हणलेला आहे, महिन्यातनं पैसे देतो, बरोबर आहे?
1.5 महिना झाला.
किती दिवस झाले आता?
आता इथं काय, आता पिकाचे पण पैसे नाही निघले, काय नाही.
1.5 महिना झालाय.
1.5 महिन्याच्या वरती गेले दिवस, बरोबर आहे?
हा.
मग आता ती काय सांगू नको, माझे 50, त्याचे 20, तुझे किती तरी बाबा?
5-6 हजार रुपये.
हे असे आमचे पैसे देऊन टाक, कशाला येड चाळे करतो?
ते पिकाचे पैसे आले आले दिले असते, पण पिकाचे नुकसान झाले म्हणलं निघायचे पण नाही पिकाचे पैसे.
ए ह्याला सांग हा.
ते कुठे घेऊन दे पण दे
काय जाऊन दे आता बाब्या.
त्याला काय सांगू नको भाय,
आम्हाला.
ऐक नाही
त्याला सांग नीट समजून काय.
ऐक की, हे बघ, शेतकरी तुम्ही बी आहे तर आम्ही बी आहे.
हा, आम्ही
बरोबर. दोन पैसे तुमच्या पैसे आल्यात म्हणून माजू नका तुम्ही.
आम्ही कुठं माजलोय?
हा माजलो नाही,
माजलोय आम्ही
माजलो नाही, तुला लाख रुपये द्यायला
रीतनी बोलतोय त्याला, माजलो नाही.
पैशाची लय चेष्टाच आहे.
तयार झालो आम्ही, आणि माजायचं काय?
ए ऐक, मी उद्या काय तुला सांगतो, त्यांनी काय केलं कमी जास्त तर आपल्यावर येऊ नका.
कशाला आपल्याला येतंय?
ए तू मध्ये मध्ये बोल नको, तुला लय येत आहेत मग तुला बी पैसे नाही देणार, तू दे मग त्याच्याकडचे, लय बोल नको काय.
हा,
ए ते काय सांग नको, पैसे देते आमचे आम्हाला, चल.
गुडघे इतकं पाणी
तुम्हाला 15 दिवसात देतो
50,000 पैसे पाहिजे.
राहणार बाहेर.
म्हणून, 15 दिवसात देतो म्हणलो ना तुम्हाला मी.
वट. ए ह्याला सांग काय
15 दिवसात देतो म्हणलो,
ए नाही रे बाबा, ती पैसे बिशे दे आमचे, चल.
15, वट उभा राहा.
15 दिवसात देतो म्हणलं तुम्हाला.
बघ तुला नीट सांगतोय,
ए थांब, ए थांब, ए मध्यस्थी घेतो का तू?
15 दिवसात देतो म्हणलं तुम्हाला पैसे मी.
सांग आता.
त्याला नीट सांग,
तू घेतो का?
आता घेतो का?
यो पैसे देणार रे का नाही?
15 दिवसांनी देतो ना दुसऱ्याकडनं घेऊन.
बोली बोली असते भाई, लक्षात ठेव. तुला बी माहिती व्यवहारला आपण कसं आहे आता, लय आपलं तुला पोच बीच लय आपण डेंजर माणसं झाले, लय आपलं मार्केट आहे नाही का?
तुम्हाला 15 दिवसांनी देतो म्हणलं मी सावकार साहेब. 15 दिवसांनी देतो तुम्हाला सावकार साहेब.
तुला देतो म्हणा ना 15 दिवसांनी.
तू 15 दिवसांनी त्याने असं बोलता बोलता 2 महिने लावले बाहेर.
पण आता पिकाचे पैसे नाही निघले, कशाचे पैसे नाही निघले, सोयाबीनचं नुकसान झालं, त्याच्यातलं नसतं झालं तर
जरा डोक्याने जरा ती बाब आहे जरा, त्याच्या नको नादी लागू.
बघ कसं आहे माहिती का भाई, आम्ही देतो वेळेला पैसे यांना, पण हे आमच्या टायमिंगला पैसे देत नाही, मग कसं आम्ही देणार, कसं थांबणार?
दिले असतं तुम्हाला.
हे बघ तुला मी सांगतो काय, आहे थोडी परिस्थिती, ते आणलंय तुमच्याकडून घेतलेत, जरा समजून घ्यायचं काम तुमचं आहे.
हा ए तू मध्ये मध्ये बोल नको, तुझा काय संबंध आहे का? ए तू पैसे कधी देणार रे?
15 दिवसांनी देतो म्हणलं सावकार साहेब तुम्हाला.
15 दिवसांनी देतो म्हणजे काय येड दिसतो का तुला आम्ही? हा
बाय साहेब कसे बोलतात बघा की.
ए तू हवाले घेतो का सांग?
कसे
घेतो
काय घेतो
कसे कसे बोलताय म्हणजे?
देतो की मी.
म्हणजे तुम्ही दोघं काय आडवत चालता, तुम्हाला माहिती का आम्ही म्हणजे केवढ्या लेवलला गेलेलो आहे? आता सांग कुणा बरोबर बसतो आपण? हा काय हिशोबात?
ए हिशोबात, ए तुला सांगतो हिशोबात
ए कसलं आहे?
लय नाही
काय
अरे डॉन, तू तुझ्या घरचा असून डॉन
बस
हा कळलं का?
पैशाचा
ए,
पैसे टाकीच्या
व्यवहार आहे. 15
देणार आहे का नाही?
आधी
दिवसांनी देतो की,
हा?
पुढं बोल.
देतो म्हणलं ना
ए माझे पैसे द्यायचं
15 दिवसांनी देतो की,
पैसे आणि सांग, पैसे
नाही.
15 दिवसांनी देतो.
द्यायला
ए
15 दिवस सावकार साहेब तुम्हाला 15 दिवसांनी देतो म्हणलं सावकार साहेब.
तू पैसे देणार आहे का नाही? तू नाटक करू नको, याला सांग नीट समजून काय.
15 दिवसांनी देतो, 15 दिवसांनी देतो म्हणलं तुम्हाला.
अरे तू पैसे देणार आहे का नाही?
15 दिवसांनी देतो आम्ही तुम्हाला.
ए, काय ए, काय संबंध तुझा?
ए ए
15 दिवसांनी देतो,
गच्ची सोड, तुझा काय
सांगितलं कळतं
15 दिवसांनी
संबंध तुला
का तुला?
देतो.
ए 75,000 रुपये इथं टाक आणि पुढचं पुढं बघू काय ते.
माहिती का तुला मी कोण आहे? मध्ये मध्ये करायचं नाही.
पैसे पहिले द्यायला.
देतो म्हणला नाही 15 दिवसांनी.
15 दिवसांनी देतो तुम्हाला,
अरे कोण
काय 15 दिवसांनी
काय
थांबत बसले
15 दिवसांनी देतो
देतो आणि काय करतो?
15 दिवसात? हा
तुम्हाला सावकार साहेब.
15 दिवस तू देताना विचारलं का मला?
ए चल
काय तू
हा.
तू का मध्ये
गाडी
आलता का?
बोलतोय?
फाटतो.
तू देताना विचारलं का?
तू
लय
ए,
मालक आहे का?
रुबाबात बोलू नको.
ए, काय
तुला नाही
आम्हाला मी
काय थांब.
संमत काय?
आधी इथं
तुम्हाला 15 दिवसांनी
तू मालक आहे का ह्याचा?
75,000 रुपये टाक.
देतो सावकार साहेब.
तू मालक आहे का ह्याचा?
अरे हाय गरीब माणूस, त्याचं
हा.
मग ऐकून घे, तू आमच्या त्याच्यामुळे आमच्या बरोबर फाटला ना, बघ मग लक्षात ठेव आता.
नुकसान झालंय, आमचं माझं बी झालंय. बघायचं का तुला?
काय बघायचं?
त्याला सोड.
नाही सोडत.
नाही, पैसे टाक
तुम्हाला 15
ए, पैसे दे तू.
आधी आमच्या इथं.
दिवसांनी देतो सावकार साहेब, 15
काय पाय?
नाही
दिवसांनी देतो,
चल ह्याला रेस,
नाही नाही बाबा, हा
15
आपल्या
चल.
दिवसांनी देतो तुम्हाला.
रेस आउटवर घे. चल चला येतो.
चल ह्याला घे, सरक बाजूला.
तू तू मध्ये मध्ये केलंय ना, बघतो.
तुला बघतो.
हा, सरक बाजूला, चल जा.
ए, तात्याला सांगायचं ह्याचं नाव.
ए जा.
तात्याला सांगतो आम्ही, आबाला आमच्या.
हा जा.
हा, जा. कोणत्या तात्यान काय बघतो माझं मी.
ए, घे त्याला.
बघतो की तुला दाखव ना.
जा.
ए, चल तू नाटकं करतो का?
सावकार साहेब, तुम्हाला 15 दिवसांनी सांगतोच तुझं नाव आबाला आता बघतोच.
आबाला सांगतो, तुला सांगतो काय असतंय ते.
तात्याला बी
तू आता फाटला
हा,
सांगणार बघ भैया तुझं नाव.
ना.
ए जा, कुठला तात्यान
लय कालवा करत होता ना तू.
तुला माहिती?
काय बघतो माझं मी.
तुला माहिती का माझ्या माग कोण आहे?
काय ईद बरं आहे, नीट राहा तुम्ही.
तात्या साहेब आहे, तात्या साहेब,
तुम्हाला गोडे सांगतो,
ए, आबाचं नाव नीट घ्यायचं, आबाचं नाव.
तात्या साहेब आहे माझ्या माग.
तुम्हाला नीट सांगतो मी.
शिस्तीत
जाऊ म्हणलं
ए
हा हा,
तुम्हाला.
काय
काय?
हा
हा.
आबाला कस का वाकडं बोलतो? तुला माहिती का आबा तात्या कोण आहे?
बघायचं का तुला?
काय
ए ए, मोबाईल कुठे दाखव
हा
थांब जरा 2 मिनिट.
माझा, आबाला फोन लावतो मी.
यो तुला तुला वाटलं का आम्ही हलके फुलके माणसं आहेत म्हणून? हा,
थांब, तात्याला फोन लावतो मी.
लाव ना फोन, लाव. खतम.
आम्ही लावणार तात्याला फोन.
लावला का?
तात्यान बी ते आण बोलून जा गपकी.
हॅलो तात्या, कुठे आहेत तुम्ही? अहो इथं जरा बांधावरती आलतो. ही नाही का भैयाच्या तो बाब्याने आपल्यापासून पैसे घेतले नव्हते का उच्चल 50,000? तो जरा बळच नाही का वाकड्यात फासलाय नाही का? पैसे द्याय नाही, 2 महिने लावले त्याने नाही का पैसे द्यायला.
तुम्हाला 15 दिवसांनी देतो म्हणलं सावकार साहेब, 15 दिवसांनी देतो सावकार साहेब तुम्हाला.
ए गप्पा आहे तो, रुबाब करू नको. आणि तो भैया नाही का,
तू शांत राहा.
1.5 महिना झाला.
त्याने बोकर शिवे दिलेत आणि आपल्या आबाला बी शिवे दिलेत नाही का? आबाला बी सांगा तुम्ही. अल्ताप केले आम्ही.
तात्याला बोलवतो इथं.
ए तू कोण आहे? तू शांत बस, तुझा काय संबंध आहे?
तुला कसं आहे, तुझा काय संबंध
ए,
ती कुठला पोरगा आहे
मध्ये
त्याला बोल
का?
बोलायचा?
ए गप आहे. आका ताते बघितला का तुम्ही त्याचा रुबाब?
सावकार साहेब, तुम्हाला 15 दिवसांनी देतो म्हणलं,
ए तू
बस
कशाला इज्जत घालवतोय?
बे, तुला लावीन एक कानाखाली, गप राहा.
ताते ऐकून घ्या तुम्ही, कसल्या परिस्थिती ह्याला आपल्याला गावात म्हणजे टिकून द्यायचं नाही बायाला. तुम्हाला नीट सांगतोय मी.
15 दिवसांनी देतो सावकार साहेब तुम्हाला.
काय ना आपली गच्चीन बिच्ची ती धरली ती कुठला लाल पोरगा आहे.
गप बस की. हा,
शांत बस तू, बस. अरे तात्या बघ काय म्हणतात.
हो बोला ना. अहो लय जोडायला लागला ही.
दाखवतो तुला काय आता काय.
बाब्याने घेतले 75,000 रुपये, तो कधी द्यायचाय काय म्हणतो? 1.5 महिन्याने येईन, 2 महिन्याने येईन, 15 दिवसांनी येईन. कवर चालायचं राव.
अरे भाऊ देतो म्हणला नाही 15 दिवसांनी.
अहो
किती दिवस?
आता तू
लागायचे
15 दिवस
नीट बोलायचं मग.
पैसे आता,
ए थांब जरा,
काय
आमचं बी नुकसान झालंय रानात.
तात्याचा फोन चालू आहे, 2 मिनिट थांब.
बर बर, बोलवा त्याला, 4 वाजता जाऊ आपण. चालतं चालतं, ठेवू का? हो हो,
काय म्हणले?
4 वाजता बोलवतो म्हणले ह्याला बी.
बघतो तुला आता काय आहे, काय नाही
बघू.
जा.
बघतो की.
हा चल, ह्याला घेऊ आपल्या
तुला
बघतो ना आता.
लेकराचं.
वाटलं काय आम्ही हलके काय आहे?
ए
बघू 4 वाजता,
ए, आवाज खाली.
चल, ए, 4 वाजता येते
बुक्की तर नाक फोडीन.
4 वाजता बुक्कीत नाक पुढील म्हणजे
आबा, चल.
ए,
हा चल,
पिस्टल काढेल म्हणजे
खाली चल.
त्याला बघू, चल ह्याला.
सांग. तुला माहित नाही भाई?
काय नाही, काय नाही,
ए
हा काय काय
काय
ए
मागं चल.
बघू नुसतं रुबाब मारतो तू.
चल, ह्याला घे, ह्याला हे नागडं करून मारू ह्याला तिकडे.
ह्याला माहिती का आपल्या पैसे काय आहे? माहिती का ह्याला काय आहे?
अरे तू चल.
हा माहिती तुला काय आहे?
ए, अरे येतो आम्ही का?
तुला बघतो.
लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा.
असंच प्रेम राहून द्या.
धन्यवाद.
आणि असंच आमच्या टीमला सपोर्ट करा, करमाळ्याच्या करामती सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.